मित्रांनो, ही आपली शेती. काल दोन दिवसापूर्वी इकडे भरपूर पाऊस झाला होता आणि मागे जर तुम्ही बघितलं तर इकडे पाठीमागे पूर्ण हे पाण्याने इथे शेत पाण्याने भरलं होतं. इकडे पूर्ण पाणी इथपर्यंत आलं होतं याच्यामध्ये. आणि इकडे जर बघितलं तर ही खत टाकलेलं आहे आणि मी इथे स्प्रेनी फवारत आहे इथे.
डायरेक्ट पाणी पडल्यावानीच पडायला.
माझ्या हातामध्ये हा पंप, स्प्रे पंप आहे. ओके. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, लाईक करून शेअर करा आणि जर तुम्ही फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, हाच तो शेतीचा भाग आहे जिथं काही आठवड्यापूर्वी कापूस उगवला नव्हता. मेहनत केली, माती तपासली, खत योग्य दिलं आणि फवारणी वेळेवर केली. आता सध्याचा आज इथं बघा, तो जमिनीतील बदल, तीच मेहनत, पण आता ही हिरवळ. सगळं काही शक्य असतं, फक्त वेळ, योग्य वेळ, योग्य उपचार आणि थोडंसं जिद्दीने केलेली मेहनत. जिथं हरवलेलं वाटतं तिथे जिंकण्याची संधी असते. शेतकरी कधी हार मानत नाही. पाणी, खत आणि औषध, वेळेवर निर निर्णय हेच शस्त्र असतं. तर मागच्या वेळेस आपण जे काही शेतीमध्ये जिथे कुठे सरकी निघली नव्हती तिथे पूर्ण आपण इथे सरकी लावलेली आहे. आणि आता आपण बघू शकतो मागच्या वेळेस जे काही सरकी लावली होती ती पूर्ण इथे जे काही कापसाची झाडं दिसतात हे पूर्ण इथे आपल्याला उगवलेले दिसतात. मागचा व्हिडिओ जर आपण बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि आज हा व्हिडिओ बघत आहेत जे की आपण मागच्या वेळेस लावलेली सरकी इथं पूर्ण ती निघून आलेली आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल ती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि लाईक जरूर करा.